Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारतीय सैन्य दलाचे मनोबल वाढवण्यासाठी, ज्या भारतीय सैन्यामुळे देश आणि आपण सगळे सुरक्षित आहोत, त्यांच्या सन्मानार्थ खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि मान्यवर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत चार हुतात्मा पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सोलापूरपर्यंत जय हिंद यात्रा काढण्यात आली.
देशात ही जय हिंद यात्रा जे सेनानी जी अतिशय धाडशी अशी कामगिरी केली, सशक्त आपली सेना, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आहे, त्यांच्यासाठी, या देशासाठी की जेव्हा देशावर असा संकट येतो तेव्हा आम्ही सगळे, राजकीय पक्ष वगैरे काही नसतं, आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असतो. आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं मी मानते. पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते, कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं, ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची अवॅक्स, जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टम असते ती आपण पाडली, ते ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा, आपले जे शस्त्र आहेत ते किती सुपिरियर आहेत त्यांच्यापेक्षा. एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही, त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं. तर आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे 3-4 दिवसापर्यंत पुरेल असं एवढं अम्युनेशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलंय, तर अजून त्यांना काय संपवायचं? आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील. पण आता त्यांना कळून चुकलंय की भारतीय सेनेसमोर ते टिकू शकत नाही. उलट आपल्या देशात आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत. पण हे डी एस्कलेट आपण केलं नाही, ते आपण हे एस्कलेट केलं नाही, उलट आपण डी एस्कलेट केलं, ते एस्कलेट करताना काल दिसले. पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारताचा. आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, काही ठिकाणी थोडे कॅज्युअलिटीज झाले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित.